Satara जिल्ह्यामध्ये 2 डिसेंबरला नगरपालिकेची मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि यानंतर ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेलं आहे त्यामध्ये जिल्हा प्रशासनानं मोठी उपाययोजना केलेली पाहायला मिळत आहे. साताऱ्यातील जे MIDC परिसरातले जे गोदाम आहे या ठिकाणी ज्या ईव्हीएम मशीन लावण्यात आलेल्या आहेत या ईव्हीएम मशीनच्या बाबतही आता जर पाहिलं तर पोलिसांचा 24 तास या ठिकाणी कडेकोट असा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. याबरोबरच CCTVची यंत्रणा देखील या ठिकाणी 24 तास कार्यान्वित आहेत. याबाबत जे कोण उमेदवार या ठिकाणी जे ज्यांना पाहणी करायची आहे CCTVच्या माध्यमातून जी काही ईव्हीएम मशीन कशा परिस्थितीत आहेत याची देखील या ठिकाणी पाहण्याची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक स्क्रीन लावण्यात आलेली आहे CCTVची, यामध्ये ह्या ईव्हीएम मशीन पूर्णतः दिसून येत आहेत. याबरोबरच प्रशासनातील अधिकारी देखील रोजच्या रोज या परिसरामध्ये 8 तासानंतर या ठिकाणी पाहणी करत आहेत. त्यामुळं कोणताही गैरसोय या ठिकाणी होऊ नये तसेच या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासन विशेष काळजी घेताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामन आमिर शेखसह संतोष नलावडे, TV9 Marathi, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.